ठाणे महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांच्या पन्नास प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल, एकूण दोनशे चौसष्ट अनधिकृत बांधकामांवर कारवाई. उच्च न्यायालयानं दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत तसंच दिवा आणि मुंब्रा येथील विशेष दक्षता पथकांच्या पाहणीत आढळलेल्या एकूण दोनशे चौसष्ट अनधिकृत बांधकामांवर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं आत्तापर्यंत कारवाई केली आहे. त्यापैकी एकशे अठ्ठ्याण्णव बांधकामं पूर्णपणे निष्कासित करण्यात आली आहेत, तर सहासष्ट बांधकामांवरील अनधिकृत वाढीव बांधकाम हटवण्यात आलं आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात जून महिन्यापासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या कारवाईचा शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी आढावा घेतला. कोणतेही अनधिकृत बांधकाम सुरू राहू नये यासाठी सर्व यंत्रणांनी दक्ष राहावे, तसंच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक त्या प्रकरणात तातडीनं एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत. गुन्हे दाखल करताना प्रत्यक्ष पाहणी आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अचूक माहिती नोंदवावी, असंही राव यांनी सांगितलं. ज्या अनधिकृत बांधकामांचे पाडकाम शिल्लक असेल त्याचे प्रवेशमार्ग पाडून पत्रे लावून बंद करावे, असंही त्यांनी सांगितलं. तसंच अनधिकृत बांधकामांमध्ये घरे घेऊ नयेत असं आवाहन करणारे फलक मोक्याच्या जागी लावावेत. नागरिकांनीही घर खरेदी करताना बांधकाम अनधिकृत असल्याची खात्री महापालिकेच्या शहर विकास विभागाकडून करून घ्यावी, असं आवाहन आयुक्त राव यांनी केले. अधिकृतपणे ज्या इमारतींचं बांधकाम सुरू आहे त्या सर्व ठिकाणी दर्शनी भागात क्यू आर कोड लावण्यात आले आहेत. ते क्यू आर कोड मोबाईलवर स्कॅन करून बांधकाम परवानगीची माहिती कोणालाही उपलब्ध होऊ शकते, असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. महापालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, अनधिकृत बैठी बांधकामे, वाढीव शेड, वाढीव बांधकाम, प्लिंथचं बांधकाम, अनधिकृत टर्फ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेची अंमलबजावणी आणि प्रत्यक्ष कारवाई यांचा दैनंदिन स्वरूपातील आढावा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी घेतला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महापालिकेनं नियमांचं उल्लंघन करून बेकायदा उभारलेल्या दुकानांना बजावलेल्या नोटिसांविरोधातील याचिका उच्च न्यायालयानं नुकताच फेटाळून लावल्यात. ठाणे महापालिकेनं नियमांचं उल्लंघन करून बांधण्यात आलेल्या इमारतींविरोधात कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग असल्याचं निरीक्षण न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं याचिकाकर्त्यांची याचिका फेटाळून लावताना नोंदवलं. बेकायदा इमारती नियमित केल्या जाऊ नयेत यासाठी एकसमान धोरण निश्चित करणं आवश्यक असल्याचंही न्यायालयानं नमूद केलंय. या बांधकामांबाबत किरकोळ अनियमितता असल्यास मंजूर आराखड्यानुसार नियोजन प्राधिकरणाद्वारे विचारात घेतले जाऊ शकते, असंही न्यायालयानं नमूद केलंय. परंतु कोणतीही व्यक्ती बेकायदा बांधकाम नियमित करण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते कायद्याचं उल्लंघन करण्यासारखं आहे. तसंच अशा बेकायदा बांधकामांना परवानगी दिल्यास अराजकता निर्माण होईल. महापालिका अधिकारीही अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना अटक करणार नाहीत. अशी बेकायदा बांधकामं कशी नियमित होतील याचा ते विचार करतील. यामुळे सगळीकडे बेकायदा व्यवस्था निर्माण होईल. कोणत्याही अनिवार्य परवानग्या न घेता बांधण्यात येणाऱ्या बांधकामांना पेव फुटलं असंही न्यायालयानं याचिकाकर्त्यांना दिलासा नाकारत आदेशात स्पष्ट केलंय. कोकण किनारपट्टीवरील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांना पुढील चोवीस तासांसाठी रेड अलर्ट दिल्यानं जिल्ह्यातील आपत्कालीन यंत्रणेला सज्ज राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कालपासून झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यासह या जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा आढावा घेतला. यावेळी आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी त्यांनी जिल्हा प्रशासनाला सज्ज राहण्याचे तसंच मनुष्य आणि पशुहानी टाळण्यास सर्वोच्च प्राधान्यानं दक्ष राहण्याचे निर्देश दिले.
मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, नवी मुंबई, पालघर, रायगड, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार या महानगरपालिकांच्या क्षेत्रात गेल्या चोवीस तासात पडलेल्या पावसाची माहिती त्यांनी घेतली. यामध्ये सर्वच ठिकाणी मुसळधार पाऊस पडला असला तरी सरासरी ऐंशी ते शंभर मिलीमीटर पाऊस पडल्याचं सर्वांनी सांगितलं. ठाणे, पालघर, रायगड येथील नद्यांची पातळी वाढली असली तरी धोकादायक पातळीपेक्षा खाली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. ज्या ठिकाणी पावसाचं पाणी घरात शिरून लोकांना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे अशा जागा आधीच हेरून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सारी सज्जता करावी. त्यासाठी पालिकांच्या शाळेतील वर्ग तसंच जेवण आणि पाण्याची सोय करावी. सर्वच आपत्कालीन यंत्रणांनी अलर्ट राहून आपले फोन चोवीस तास चालू ठेवावेत. कोणाचेही फोन आल्यास त्यांना उत्तर द्यावे. वीज महामंडळाबाबत फोन न घेण्याच्या तक्रारी येत असल्यानं त्यांनी या सूचनेचं पालन कटाक्षानं करावं असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ठाणे, भिवंडी, उल्हासनगर महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारतींकडे विशेष लक्ष द्यावे असे निर्देशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. रायगड भागातील पावसाचा अंदाज घेऊन कुठे दरड कोसळण्याची शक्यता वाटल्यास ती गावं तातडीनं रिकामी करून लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं. मुंबई आणि कोकणातील चार जिल्ह्यांमध्ये सध्या परिस्थिती आटोक्यात असली तरी पावसाचा जोर वाढला किंवा कमी वेळेत पाऊस जास्त पडला तरी त्या त्या महानगरपालिकांच्या हद्दीतील परिस्थिती हाताळण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावे असे निर्देशही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीत दिले. ठाणे जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडत असतानाच ठाणेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. येत्या मंगळवारपर्यंत नागरिकांना अपुऱ्या प्रमाणात आणि अनियमित पाणीपुरवठा होणार असल्याचं सांगत ठाणे महापालिकेनं त्यामागचं कारणही स्पष्ट केलंय. या काळात पाण्याचा वापर जपून करावा आणि महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन सहाशे एकवीस दशलक्ष लिटर इतक्या पाण्याची गरज आहे. परंतु शहराला प्रत्यक्षात दररोज पाचशे नव्वद दशलक्ष लिटर इतकाच पाणीपुरवठा होतोय. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून नव्वद दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा करण्यात येतोय. परंतु वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणीटंचाईची समस्या निर्माण होते. त्यात तांत्रिक कारणामुळे टंचाईत समस्येत वाढ होत आहे.
ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून दोनशे पन्नास दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा शहराच्या विविध भागात होतो. त्यामुळे शहरातील हा पाण्याचा महत्त्वाचा स्रोत मानला जातो. या पाणीपुरवठा योजनेसाठी महापालिका भातसा नदीच्या पात्रावरील पिसे बंधाऱ्यातून पाणी उचलते आणि त्याचा शहरात पुरवठा करते. परंतु या पाणीपुरवठ्यात कपात झाली आहे. भातसा धरण क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे ठाणे महापालिकेच्या पिसे पंपिंग स्टेशन येथील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात गाळ, कचरा आणि झाडांच्या फांद्या जमा झाल्यात. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून पूर्ण क्षमतेनं पंपिंग करण्यात अडचणी येत आहेत. तसंच पाण्यातील अतिरिक्त गढूळपणामुळे शुद्धीकरणाच्या प्रक्रियेवरही परिणाम होत आहे. या सगळ्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्राकडे कमी प्रमाणात पाणीपुरवठा होत आहे. त्यामुळे मंगळवारपर्यंत नागरिकांना अपुऱ्या प्रमाणात आणि अनियमित पाणीपुरवठा होईल असं ठाणे महापालिका प्रशासनानं सांगितलं. रुग्ण आणि डॉक्टर यांच्यात फार्मासिस्ट हाच मुख्य दुवा असतो. तेव्हा ग्राहकांनी वारेमाप सवलतीमध्ये मिळणाऱ्या दर्जाहीन औषधांना न भुलता औषधतज्ज्ञ फार्मासिस्टकडून दर्जेदार औषधांचा आग्रह धरावा, अन्यथा आरोग्याला धोका संभवतो असं जनजागृतीपर आवाहन ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं आयोजित केलेल्या कार्यक्रमात मान्यवरांनी केलं आहे. जागतिक फार्मासिस्ट दिनाचं औचित्य साधून ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं रविवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ नाट्यगृहात थिंक हेल्थ थिंक फार्मासिस्ट हा आरोग्य प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी मान्यवर वक्त्यांनी औषध व्यवसाय आणि आरोग्याबाबत जनजागृती केली. या कार्यक्रमाला All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ उर्फ आप्पा शिंदे, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेचे अध्यक्ष Atul Ahire, Thane chemist and druggist असोसिएशनचे अध्यक्ष विलास जोशी तसंच इतर मान्यवरही उपस्थित होते.
आरोग्यसेवेतील फार्मासिस्टच्या महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या भूमिकांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी जागतिक फार्मासिस्ट दिन पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून रविवारी ठाण्यात जागतिक फार्मासिस्ट डे उत्साहात पार पडला. यावेळी पुण्यातील तज्ज्ञ वक्त्या रश्मी देशमुख यांनी रुग्णांचं आरोग्य, सुरक्षितता आणि औषध खरेदी ते औषध सेवनापर्यंत फार्मासिस्टची भूमिका विस्तृतपणे अधोरेखित केली. सध्या बाजारात सुरू असलेल्या डिस्काउंट वॉरचा फटका औषध व्यवसायाला बसत असल्याच्या मुद्द्यावर मान्यवरांनी भाष्य केलं. अशा बनावट स्वस्त औषधांमुळे रुग्णांच्या आरोग्याची हेळसांड होत आहे. तुलनेनं स्वस्त मिळणाऱ्या जेनेरिक औषधांमध्ये देखील दर्जेदारपणा नसतो, याकडेही या कार्यक्रमात लक्ष वेधण्यात आलं. फार्मासिस्ट हा केवळ आरोग्याचा रक्षक नसून रुग्णांकरिता केंद्रबिंदू असतो. आता तर नवीन जीएसटी प्रणालीमुळे औषधांच्या किमतीही सात ते दहा टक्क्यांनी कमी झाल्यात. तेव्हा नागरिकांनी फार्मासिस्टकडे दर्जेदार औषधांचाच आग्रह धरणं गरजेचं असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं.
Suresh Bhatt, Thane chemist and druggist association का सेक्रेटरी होने के नाते मैं आज का जो ये प्रोग्राम रखा हुआ है हमने फार्मासिस्ट डे के उपलक्ष्य में, जो पच्चीस सितंबर को वर्ल्ड फार्मासिस्ट डे मनाया जाता है। हम लोग आज संडे होने के नाते हर किसी को वक्त मिलेगा और everybody should come and participate. हमारा जो इवेंट है और जो ये ग्लोबली थीम चल रही है, थिंक हेल्थ थिंक फार्मासिस्ट, आज के डेट में फार्मासिस्ट का रोल क्या है? Not only आया, दवाई दिया, उठा के दे दिया, that is not a part. उसके बारे में जानकारी, पब्लिक को अवेयरनेस देना कि कौन सी चीज़ कैसे लेनी है, कौन सी खाने के पहले लेनी है, बाद में लेनी है, ये आम आदमी को किसी को पता होता नहीं है। और डॉक्टर के पास भी आज उतना वक्त नहीं होता है कि ही एक्सप्लेन्स, उनको बता पाते हैं कि ऐसे लेना है। तो ये जो रोल है, जो टीचिंग का जो पार्ट है, आज हमारे महाराष्ट्र स्टेट फार्मेसी काउंसिल की तरफ से काफ़ी कोर्सेस हम लोग अपग्रेडेशन के ला रहे हैं, जिसमें हम आज के डेट के फार्मासिस्ट को क्या होना चाहिए और उसका वैल्यू क्या होना चाहिए आज के इस समाज में, क्योंकि he is not a sales person नहीं हो। आज आप कोई शॉप में जाते हो, कोई व्यापारी मोबाइल लेने जा रहे हो, आपको ये पसंद आया, वो पसंद आया, this is not a choice. आप यहाँ पे अपनी तकलीफ़ और आपकी सेहत का ध्यान लेने के लिए और उसके ऊपर जो उपचार करने के लिए आए हो, तो उसके लिए you need a proper person. तो एक फार्मासिस्ट आपका जो दवाई के बारे में नॉलेज और जो ज्ञान आप हर किसी को बांट सकता है, ये कोई आम आदमी नहीं कर सकता है। तो इसलिए फार्मासिस्ट का जो दर्जा है वो एक एक रिस्पेक्टेबल जॉब है, एक नोबल प्रोफेशन बोला जाता है इसको। बट आज ये डिस्काउंट वॉर में हमारा जो वैल्यू है एक फार्मासिस्ट का, वो एकदम आ, बुरा लगता है, लेकिन मीडिया में बोलने के लिए मैं ज़रा भी हिचकिचाऊंगा नहीं कि उसकी कोई वैल्यू नहीं है। लोग आके आज के डेट में they ask के डिस्काउंट कितने टक्के मिलेंगे इस पर। बात आज के डेट में सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से आप देखा जाए कि हम लोगों का जो मार्जिन है स्टैंडर्ड ड्रग में, that is fifteen to twenty percent. आप बताइए, अगर दस टक्का आदमी कोई डिस्काउंट देगा, पाँच टक्के में वो बिजनेस नहीं कर पाएगा।